स्वतःचं घर घ्यावं की भाड्यानं राहावं असा संभ्रम भरपूर लोकांच्या मनामध्ये असतो. EMI वर घर विकत घ्यावं की SIP मध्ये पैसे साठवून घर विकत घ्यावं, कोणती गोष्ट तुमच्यासाठी फायद्याची ठरू शकते हे समजून घेण्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये तीन सिनारिओ पाहणार आहोत. पहिल्या सिनारिओमध्ये आपण EMI वर घर विकत घेणार आहोत. दुसऱ्या सिनारिओमध्ये आपण काय करणार आहे तर म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करणार आहोत आणि तिसऱ्या सिनारिओमध्ये काय करणार आहोत तर आपण या दोन्हींचं कॉम्बिनेशन करणार आहोत आणि ते जर केलं तर काय आउटपुट येतं ते आपण पाहणार आहोत. तुमचे फायनान्शियल गोल सेट करण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला खूप मदत करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्याआधी पैसा पाणीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. पहिली सिनारिओ जिथे आपण EMI वर घर विकत घेतोय. सचिन आणि विवेक हे दोन मित्र आहेत. दोघेही एकाच कंपनीत कामाला आहेत. दोघेही टॅलेंटेड आहेत, त्यामुळे दोघांची इन्कम सुद्धा चांगली आहे. दोघांना जवळपास सेमच इन्कम आहे, परंतु पर्सनल फायनान्सच्या बाबतीत दोघांची मतं जी आहेत ती वेगवेगळी आहेत. त्यातला सचिन जो आहे तो सेफ खेळणारा आहे, जास्त रिस्क न घेणारा आहे आणि चांगला कमवत असल्यामुळं स्वतःचं घर घ्यावं अशा प्रकारचं फॅमिली आणि नातेवाईकांचं सचिनवर एक प्रकारचं प्रेशर आहे. त्यामुळं सचिन काय करतोय तर सध्या घर घ्यायचा विचार करतोय. 75 लाखांचा एक 2 BHK flat घ्यायचा असं त्याने ठरवलंय. सचिन नुकताच नोकरीला लागला आहे, त्यामुळे इतकं महागडं घर तो कॅशमध्ये तर घेऊ शकत नाही, त्यामुळं तो होम लोन घेणार आहे आणि 75 लाख रुपयांचा तो फ्लॅट विकत घेतोय. त्यातले 15 लाख रुपये जे आहेत ते तो डाऊन पेमेंट करणार आहे, तर वरचे 60 लाख रुपये जे आहेत ते तो लोन घेणार आहे. चांगला पगार असल्यामुळं एका बँकेनं त्याचं होम लोन सुद्धा अप्रूव्ह केलेलं आहे आणि सचिन 60 लाखांचं लोन 20 वर्षांमध्ये फेडणार आहे. सध्या होम लोनचे इंटरेस्ट रेट 8.5 ते 9.5% दरम्यान सुरू आहे. सचिनला 9% दराने होम लोन मिळालं आहे असं आपण इथे धरतोय. आता सचिनला किती EMI भरायला लागेल ते आपण EMI कॅल्क्युलेटरवर चेक करूयात. गुगलवर तुम्ही होम लोन EMI calculator असं टाकलं की अनेक वेबसाईटच्या लिंक येतात. त्यातली पहिली वेबसाईट HDFC ची आपल्याला दिसते, त्यावर आपण जाऊयात. सचिनची लोन अमाऊंट आहे 60 लाख रुपये, टेन्युअर आहे 20 वर्ष, इंटरेस्ट रेट जो आहे तो 9% आहे. त्यानुसार सचिनला दर महिन्याला 53,984 इतका EMI भरायला लागेल. लोन अमॉर्टायझेशन टेबलवर क्लिक केलं तर आपल्याला संपूर्ण टेबल दिसेल. हा टेबल काय सांगतोय ते आपण समजून घेऊयात. पहिल्या वर्षी ओपनिंग बॅलन्स 60 लाख रुपये आहे, म्हणजे पूर्ण 60 लाख रुपयांचं लोन फेडायचं बाकी आहे. EMI ची अमाऊंट गुणिले 12 जर केलं तर 6,47,803 रुपये इतकी अमाऊंट येते. एवढी अमाऊंट सचिन दर वर्षाला पे करणार आहे. पहिल्या वर्षी सचिनने एवढा EMI भरला तर त्यातले 5,35,440 रुपये फक्त इंटरेस्ट असणार आहे, म्हणजे फक्त 1,12,363 रुपये एवढीच रक्कम त्याच्या कर्जातनं कट होईल. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, सचिन दरवर्षी EMI जो आहे तो सेम भरणार आहे, परंतु दर वर्षाला जाणारा इंटरेस्ट आणि लोन मधनं कमी होणारी अमाऊंट वेगवेगळी होणार आहे. जशी लोनची अमाऊंट कमी होत जाईल तशी इंटरेस्टची अमाऊंट सुद्धा कमी होत जाईल. दर वर्षाच्या इंटरेस्टच्या स्वरूपात जाणारी जी अमाऊंट आहे ती कमी होत आहे. इंटरेस्ट पेड इयरली हा कॉलम जर पाहिला तर ते आपल्याला लक्षात येतं. पुढच्या प्रिन्सिपल पेड इयरली या कॉलममध्ये दरवर्षी सचिनचं लोन जे आहे ते कितीने कमी होणार आहे ते आपल्याला कळतं आणि शेवटच्या कॉलममध्ये किती लोन बाकी आहे ते कळतंय. अशा प्रकारे सचिन 20 वर्षामध्ये त्याची लोन अमाऊंट झिरो करेल, परंतु त्यासाठी तो जो इंटरेस्ट भरणार आहे ती अमाऊंट होते 69,56,054 रुपये. लोनची 60 लाख रुपये अमाऊंट तर त्याला पे करायचीच आहे. म्हणजे 20 वर्षामध्ये सचिन जी अमाऊंट पे करणार आहे ती आहे 1,29,56,054 रुपये. याशिवाय सुरुवातीला त्याने 15 लाख रुपये डाऊन पेमेंट केले, म्हणजे त्याच्या घराचा खर्च 1,44,00,000 रुपयांच्या वर गेला आहे. आता 20 वर्षानंतर सचिनच्या घराची किंमत खरोखर एवढी असेल का ते आपण कॅल्क्युलेट करूयात. क्रिसिलच्या रिपोर्टनुसार मागील 20 वर्षामध्ये भारतातील घरांच्या किमतीमध्ये सरासरी 6% CAGR ने वाढ झालेली आहे. ही वाढ प्रत्येक राज्यामध्ये आणि प्रत्येक शहरामध्ये वेगळी आहे, तरी पण मेट्रो सिटीमध्ये आपण 6% ग्रोथ धरून चालूयात. सचिनच्या घराची किंमत आता 75 लाख रुपये आहे. 6% जर ग्रोथ रेट पकडला तर 20 वर्षांनी या घराची प्राइस किती होणार आहे तर 2,40,00,000 रुपयांच्या आसपास किंवा त्यापेक्षा जास्त असेल ती. म्हणजे सचिनने केलेली गुंतवणूक जी आहे ती वाढली आहे. याशिवाय 20 वर्षामध्ये स्वतःचं घर झाल्यामुळं त्याचे रेंटचे पैसे जे आहेत ते सुद्धा वाचलेले आहेत. किती पैसे वाचले ते आपल्याला सचिनचा मित्र म्हणजेच विवेकच्या सिनारिओमध्ये आपल्याला समजणार आहे. आता दुसरी सिनारिओ आपली असणार आहे ती म्हणजे घर विकत न घेता SIP करायची. ओके, ती आहे सचिनचा मित्र जो आहे त्या विवेकची असणार आहे. विवेकचं घर वगैरे घेण्यावर विश्वास नाही. स्वतःचा घर घेण्याचा सामाजिक दबाव जरी असला तरी पर्सनल फायनान्सच्या बाबतीत तो स्वतःचा निर्णय स्वतः अभ्यास करून मगच घेतो. हा अभ्यास करून त्याने नजीकच्या भविष्यामध्ये घर घ्यायचं नाही असं ठरवलं आहे. आता भविष्यामध्ये चांगली संपत्ती जवळ असेल तेव्हा स्वतःचे घर घेऊ असा त्याचा विचार आहे. सचिन प्रमाणेच विवेककडे सुद्धा 15 लाख रुपयांचं सेव्हिंग आहे. सचिनने आपली सेव्हिंग घराचं डाऊन पेमेंट करायला वापरली होती, पण विवेकने ते पैसे म्युच्युअल फंडामध्ये गुंतवले आहेत. एकाच वेळी केलेल्या गुंतवणुकीला लमसम इन्व्हेस्टमेंट असं म्हटलं जातं. सचिन मंथली 53,984 इतका EMI भरणार आहे. विवेकने मात्र एवढ्याच अमाऊंटची दर महिन्याला SIP करायचं ठरवलं. आता इतकी मोठी अमाऊंट जर गुंतवायची असेल तर साहजिकच त्याचा म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ जो आहे तो डायव्हर्सिफाईड असला पाहिजे आणि रिस्क जी आहे ती सुद्धा मॅनेज करायची आहे. त्यामुळे 20 वर्षामध्ये विवेकला 12% CAGR ने रिटर्न्स मिळतील असं आपण समजून चालूयात. आता आपण पुन्हा एकदा SIP कॅल्क्युलेटरवर जाऊयात. 20 वर्षामध्ये विवेकने SIP मध्ये गुंतवलेली एकूण रक्कम जी आहे ती आहे 1,29,56,160 रुपये. या गुंतवणुकीवर एकूण रिटर्न्स येत आहेत 4,09,81,841 रुपये. म्हणजे 20 वर्षानंतर विवेककडे SIP ची एकूण 5,39,38,001 रुपये इतकी अमाऊंट असेल. याशिवाय त्याने लमसम मध्ये 15 लाख रुपये गुंतवले होते, त्यावर जर 12% रिटर्न धरला तर त्या रेटने लमसम इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू 20 वर्षानंतर 1,44,69,440 रुपये इतकी होईल. आणि दोन्हींची जर बेरीज केली तर विवेककडे 20 वर्षानंतर असणारा कॉर्पस जो आहे तो 6,85,00,000 रुपयांपेक्षा जास्त होईल. या 20 वर्षामध्ये विवेककडे घर नाही, त्यामुळे त्याला रेंटवर राहायला लागेल. 20 वर्षामध्ये त्याचे रेंट किती जाईल ते कॅल्क्युलेट करूया.
समजा सध्याच्या घडीला विवेक दरमहा 15,000 रुपये rent भरतोय. भविष्यामध्ये त्याची रेंटमध्ये जाणारा जो खर्च आहे तो सुद्धा वाढत जाणार आहे. मार्च 2024 मध्ये भारताचा वार्षिक इन्फ्लेशन रेट 4.85 इतका आहे. भारताचा ॲव्हरेज इन्फ्लेशन रेट आपण 5% धरून चालूयात. त्यानुसार विवेकचं rent दरवर्षी 5% वाढेल. यानुसार 20 वर्षांचा हिशोब केला तर विवेक जवळपास 62 लाख रुपये rent पे करेल. परंतु तरी देखील 20 वर्षानंतर त्याची एकूण संपत्ती जर पाहिली तर आज त्याला रेंटने राहायला परवडते असं म्हणू शकतो. 20 वर्षानंतर जमा झालेल्या कॉर्पसमधून तो खूप चांगले घर घेऊ शकतो. तसेच त्याचे इतर प्लॅन जे आहेत ते सुद्धा मार्गी लावू शकतो. आता आपण तिसरा सिनारिओ पाहणार आहोत. या सिनारिओमध्ये SIP मध्ये पैसे साठवून घर विकत घ्यायचे. तर सचिन आणि विवेकच्या कंपनीमध्येच काम करणारा आणखी एक व्यक्ती आहे, त्याचं नाव आहे प्रतीक. त्याचं या दोघांच्या इतकंच वय आहे, त्याच्या इतकाच प्रतीकला सुद्धा पगार आहे. प्रतीकला सुद्धा स्वतःचं घर घ्यायचंय, मात्र घर घेण्याचे त्याचे आणि त्याच्या कुटुंबाचे स्वप्न जे आहे त्याला EMI वर घर घ्यायचं नाहीये. त्यामुळे तो काय करणार आहे, तर EMI वर घर घेतलं तर लोनच्या ओझ्याखाली अडकून जाण्याची त्याला भीती वाटते. त्यामुळे तो काय करणार आहे की थोड्या काळानंतर म्हणजे एक 10 वर्षानंतर घर घेण्याचा तो विचार करतोय. 10 वर्षे तो काय करणार, तर म्युच्युअल फंडामध्ये SIP द्वारे गुंतवणूक करणार, ज्यासाठी त्याला वर्षाला 12% रिटर्न्स मिळतील. आता SIP कॅल्क्युलेटरवर आपण येऊयात. सचिन जेवढा EMI भरतोय तेवढीच प्रतीकची SIP आहे 53,984 रुपये. 12% रिटर्न्स आणि 10 वर्षांचा कालावधी म्हणजे 10 वर्षानंतर प्रतीकला मिळणारी एकूण अमाऊंट जी आहे ती 1,25,42,593 रुपये होईल. सचिन आणि विवेक प्रमाणे प्रतीककडे सुद्धा सध्या 15 लाख रुपयांची सेव्हिंग आहे. ही सेव्हिंग तो म्युच्युअल फंडामध्येच लावतोय, लमसम इन्व्हेस्टमेंट करतोय. यावर त्याला 12% रिटर्न्स मिळतील असं आपण समजलं आणि कॅल्क्युलेट केलं तर 10 वर्षानंतर या 12 लाख रुपये लमसम इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू 46,58,772 रुपये असेल. म्हणजे विवेक प्रमाणेच प्रतीक गुंतवणूक करतोय, फक्त प्रतीकचा गुंतवणुकीचा कालावधी जो आहे तो 20 वर्षांऐवजी 10 वर्षांचा आहे आणि या 10 वर्षानंतर त्याच्याकडे जमा होणारा एकूण कॉर्पस 1,71,00,000 रुपयांच्या वर होत आहे. सचिन जो फ्लॅट आता घेतोय तसा फ्लॅट प्रतीकला 10 वर्षांनी घ्यायचा आहे. 6% जर आपण ग्रोथ रेट पकडला तर 75 लाख रुपयांच्या या फ्लॅटची किंमत 10 वर्षानंतर 1,34,31,358 इतकी असेल. याशिवाय प्रतीक 10 वर्ष rent भरेल. विवेकच्या सिनारिओ प्रमाणे जर विचार केला तर 10 वर्षामध्ये तो 23,38,939 रुपये एवढं rent पे करेल आणि 10 वर्षानंतरची घराची किंमत आणि भरलेले एकूण रेंट याची जर बेरीज केली तर 1,67,00,000 रुपयांच्या वर जाते आणि त्याचा कॉर्पस जो आहे तो 10 वर्षांनी 1,71,00,000 रुपयांपेक्षा जास्त आहे. म्हणजे प्रतीक नक्कीच हे घर विकत घेऊ शकतो आणि ते घर नील करण्यासाठी सचिनला 20 वर्षे लागणार आहे, तेच घर प्रतीक 10 वर्षामध्ये विकत घेऊ शकतो. सचिन, विवेक आणि प्रतीक या तिघांपैकी तुम्हाला कोणाची स्ट्रॅटेजी आवडली हे आम्हाला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे तिन्ही सिनॅरिओ जे आहेत ते हायपोथेटिकल आहेत. तसेच यामध्ये म्युच्युअल फंडाच्या गुंतवणुकीवर लागणारा जो long term capital gain tax आहे तो आपण विचारात घेतलेला नाही. आता तुम्ही काय केलं पाहिजे तर वास्तविकतेमध्ये प्रत्येकाच्या आर्थिक गरजा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या असतात. रिस्क घ्यायची तुमची क्षमता जी आहे ती वेगवेगळी असते. इथे आपण म्युच्युअल फंडांचे 12% रिटर्न्स पकडले आहेत. तुमचा म्युच्युअल फंडनुसार ते कमी जास्त होऊ शकतात. इन्फ्लेशनचा रेट जो आहे तो सुद्धा कमी जास्त होऊ शकतो. तसेच घरांच्या किमती ज्या आहेत त्या एरियानुसार चेंज होतात. डेव्हलप होणाऱ्या शहरांमध्ये या किमती वेगाने वाढू शकतात, तर डेव्हलप झालेल्या स्थिरावलेल्या शहरांमध्ये रिअल इस्टेटची ग्रोथ जी आहे ती थोडी सावकाश होत असते. त्यामुळं तुमचे सगळे रिअल पॅरामीटर जे आहेत ते लावा आणि मगच या गोष्टी कॅल्क्युलेट करा. आपले फायनान्शियल गोल्स गाठण्यासाठी वेगवेगळे सिनारिओ आपण विचारात घ्यायला पाहिजे आणि हेच आम्ही या व्हिडिओमध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं हा व्हिडिओ केवळ तुम्हाला माहिती देण्यासाठी आहे. बाकी घर घेण्याचे तुमचे कोणते फायदे तोटे आहेत यावर सुद्धा आम्ही एक व्हिडिओ केला आहे. तुम्हाला तो आता स्क्रीनवर दिसत सुद्धा असेल आणि तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की पहा. सध्यासाठी थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.